नमस्कार, मी सविता पाटील, Savitapatilahirani मा तुमनं स्वागत छे. तर का संध्याकाळ वाजनात पाच आणि आता आम्ही पाच वाजता कोंबड्या सोडतस. तर त्या का मालक होणार चाळीसगावरून आणि आल्या आल्या त्यासनी पहिले कोंबड्या सोड्यात. तर त्या का कसा पिंजरा मग पळी राहण्यात पटापट, कारण आम्ही दिवसभर नाही सोडतस. आम्ही संध्याकाळी चार किंवा पाच नंतरच सोडतस त्यांना. कारण असं आहे की आमनं आमले तरी स्वतः थांबावं लागस त्याच्यावर लक्ष ठेवायला, कारण जंगलना पसार असे कुत्रं मांजर बोख्या कवई जई यांना नियम नाही, म्हणून आमले आटे लक्ष ठेवायला थांबावं लागस. तर त्या काय असं शे आपलं फार्म हाऊसवर कोंबडी पालन. मस्त गावरानी कोंबडी शे आणि थोडं थोडं असं धान्य पण ठेवतस आम्ही भांडासमा आणि असं पूर्ण फिरी येतीस त्या आजूबाजूले. तर आटे समोर मक्कानाच चारा आहे, म्हणजे मक्का लायले आणि त्या मक्कामा सुद्धा त्या चरी राहण्यात देखील तुम्ही सुद्धा, कारण त्या मक्कामा गवत आहे आणि त्या गवत खावायला जातीस, म्हणजे त्यासले खाद्य पण भेटी जास आणि हिरवा चारासुद्धा भेटी जास, कारण त्या गवतसुद्धा खातीस. तर असं शे आमनं फार्म हाऊसवरलं गावरान कोंबडी पालन. तर देखील कोंबडासुद्धा, कोंबडा खूप डेंजर येतो. आणि त्याका दिनेशने पाणी आणं होते. दिनेशले खूप आवड आहे कोंबडीसनी. धान्य वगैरे ठे टाकाणं, पाणी ठेवणं, हा सगळं काम तोच देखस. तर आज ना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि त्या इकडे सुद्धा अजून दिनेशना पप्पा आणि त्यासुद्धा त्यासले धान्य टाकी राहणार देखील.